पतीशी पटत नसल्याने एक महिला दोन मुलांना घेऊन उत्तर प्रदेशातून प्रियकराच्या मदतीने पुण्यात आली. मात्र तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन प्रियकराने तिला मारहाण करून तिचा खून केला. तिला वाचविण्यासाठी तिचा मुलगा आणि मुलगी मध्ये पडले असताना त्यांना मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. mahalunge MIDC पोलिसांनी या प्रियकराला अटक केली. अंतिमा पांडे, वयवर्षे 36, सध्या राहणार खराबवाडी, तालुका खेड, मूळ राहणार उत्तर प्रदेश असे खून झालेल्या या महिलेचे नाव आहे. mahalunge पोलिसांनी आरोपी सचिन राम आसरे यादव, वयवर्षे 23, मूळ राहणार अलाहाबाद, उत्तर प्रदेश, सध्या राहणार चाकण, तालुका खेड याला अटक केली आहे. ही घटना खराबवाडीतील एका भाडेतत्वावर घेण्यात आलेल्या खोलीत मंगळवारी दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 8:30 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंतिमा पांडे हिचे पतीशी पटत नसल्यानं ती आपल्या 15 वर्षांची मुलगी आणि 12 वर्षाच्या मुलासह पुण्यात आली होती. सचिन राम आसरे याने तिला एका कंपनीमध्ये नोकरी दिली होती. त्यांच्यात प्रेमसंबंध होते. अंतिमा पांडे ही घराबाहेर गॅलरीत उभे राहून इतर पुरुषांकडे पाहते असा सचिन यादव याचा तिच्यावर संशय होता. सतत भांडणं करून तिला मारहाण करायचा. 15 दिवसांपूर्वी लाकडी लाटणे आणि PVC पाईपने जबर मारहाण केली होती. 5 ऑगस्ट रोजी दिवसभर तो अंतिमा हिच्या घरी होता. त्याने अंतिमा हिच्यावर संशय घेऊन पुन्हा भांडण केले. सायंकाळी त्याने तिला प्लास्टिकचे स्टूल, लाकडी लाटणे, PVC pipe, लाकडी काठीने दोन्ही पाय आणि दोन्ही हात व डोक्यावर मारहाण केली. तिच्या पोटाला चाकू लावून आज तुला जिवे मारतो असे म्हणून धमकी देत तिला मारून टाकले. यावेळी झालेल्या झटापटीत मुलगा प्रिन्स आणि मुलगी पलक यांनी आपल्या आईला वाचवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांनाही दमदाटी केली व पाठीत लाकडी लाटण्याने जबर मारहाण केली. दोघांना दमदाटी करत गप्प राहण्यास सांगितले. या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यावर त्यांनी घटनास्थळी जाऊन सचिन यादव याला पकडले. मुलीच्या फिर्यादीवरून त्यांनी आरोपी यादव याला अटक केली आहे. तर mahalunge POLICE याबाबतचा अधिक तपास करत आहेत.